आज विजयादशमीच्या सर्व शिरूर व परिसरातील सर्व भाविक भक्तांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज आपण सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून विजयादशमीनिमित्त श्री दुर्गा दौड शिरूर ताजबंद आज आठ वर्ष झालं आपण सुरुवात केली. ही दौड सुरुवात करण्यामागचा उद्देशच एवढा होता की आपणाला आपला देश आणि धर्म हा टिकला पाहिजे. लहान मुलावर पिढ्यानपिढ्या संस्कार आपल्या घडले तर आपला देश हिंदुत्वाच्या विचाराने घडला पाहिजे. त्या उद्देशानं आपण श्री दुर्गा दौड यांची स्थापना केली आणि आठव्या वर्षामध्ये पदार्पण करून आज अतिशय गुट्टे महाराजांच्या अमृतवाणीतून प्रवचनाचा कार्यक्रम केला. खरोखरच मला सांगायला आनंद वाटतो, महाराज आठव्या वर्षी देखील सुद्धा अक्षरशः धो धो पाऊस होता. मला वाटलं नव्हतं एवढ्या पावसामध्ये आमची ज्योत कशी न्यावा असे विचार माझ्या मनात येत होते, पण आई जगदंबेच्या आशीर्वादाने त्यांनी आपणाला सद्बुद्धी दिली आणि सर्व धारकरी आमच्या विचाराचे सर्व धारकरी मी येण्याच्या अगोदर देवीपाशी उभा टाकायचे, खालून ज्योत आणि मशाल घेऊन आम्ही वरी देवीपाशी यायचं, आरती करायचं आणि आमचा समारंभ करायचा. नऊ दहा दिवस चाललेला हा आमच्या श्री दुर्गा दौडचा संकल्प आज शेवट झाला दसऱ्यामुळं आणि त्याची आरती करून आम्ही समारंभ केला. सर्व माझ्या धारकऱ्यांना एवढंच मी सांगू इच्छितो की आई जगदंबा अशी सद्बुद्धी दे आणि दुर्गा दौड अशाच पद्धतीचे लहान मुलावर बालकावर होणारे संस्कार पुढे चालवण्याची सद्बुद्धी द्यावं आई भवानीने आणि ही संकल्पना पुढे सुरुवात राहावी. या धारकऱ्यामध्ये आम्ही बघितलं खरोखरच माझ्यापेक्षा महाराज वयानं खूप साठ पासष्ट वर्षे वय असणारे जाजू शेठ असतील, ज्ञानबा मंतलवाड असतील, महेश बिलापाटे असतील, सिद्धूभाऊ असतील, जयवंत असतील, तुकाराम असेल, ही सर्व टीम ज्ञान विनायक खेडकर पाटे अशी सर्व टीम आमची जी आमची टीम आहे त्या टीमनं अहोरात्र मेहनत घेऊन दसरा केव्हा आला हे आम्हाला देखील सुद्धा समजलं नाही. म्हणून सर्व आमच्या पाठीमागे आम्हाला बळ देण्यासाठी असणारी आई भवानी आमची सतत आमच्या पाठीमागे असंच राहू दे आणि आमच्या प्रयत्नामध्ये आम्हाला बळ देण्यासाठी दुर्गा दौड अशीच पिढ्यानपिढ्या सुरुवात राहावं, आम्हाला सद्बुद्धी देऊ आणि आमच्या हातून असंच कार्य घडण्याची सद्बुद्धी आमच्या हातून घडावी, एवढंच मी आई भवानी चरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. पुन्हा एकदा सर्व भाविक भक्तांना दसऱ्याच्या विजयादशमीच्या शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून त्यांचे विचार, त्यांचे आचार, ही संस्कृती, हा देश टिकवण्यासाठी एक चांगल्या प्रकारचं स्वराज्य टिकून राहण्यासाठी ज्या छत्रपती शिवरायांनी आपल्या प्राणाची आहुती दिली, साडेतीनशे वर्षापूर्वी जो देश हा अंधकारणात होता तो अंधकार दूर करण्यासाठी छत्रपती शिवरायांनी या देशामध्ये सर्व धर्म गुन्ह्या गोविंदाने जाती धर्मा हे नांदतील ही संकल्पना आमचे मित्र शिवानंदजी भोसले व भोसले परिवार यांच्या वतीने हा उपक्रम गेली आठ वर्ष झालं अखंड चालू आहे आणि त्याची सांगता आज विजयादशमीच्या दिवशी आम्ही सर्व मित्र परिवार मिळून आयोजित करतो. आणि म्हणून ही खरंच संकल्पना या पुढेही चालू ठेवण्यासाठी आम्हा सर्व मित्र परिवाराचा त्यांना खंबीर असा पाठिंबा राहील. ही दोन शब्द मी बोलतो, संपवतो. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.
श्री शिवानंदजी भोसले आणि तुळशीरामजी भोसले यांच्या सद्विचारानं गेली आठ वर्षापासून मौजे शिरूर ताजबंद ते भवानवाडी या दरम्यान माता जगदंबेच्या मंदिरापर्यंत जी दुर्गा दौड सुरू आहे, हा सद्विचार त्यांनी सुरुवात केली आणि प्रत्येकाच्या अंतकरणामध्ये, मनामध्ये, येणाऱ्या नव्या पिढीमध्ये भारत देश माझा आहे, देव, देश आणि धर्म याला माझं म्हणणारी पिढी आणि राष्ट्रविचार उभा करून तो जिवंत ठेवण्यामध्ये ही दुर्गा दौड प्रत्येकाच्या अंतकरणात देव, देश आणि धर्माला माझं म्हणण्याचं रक्त व्हावं ही भावना याच्यामध्ये आहे. कारण समाजामध्ये अशी बरीच माणसं मिळतात, कोणी घराला माझं म्हणतं, शेतीला माझं म्हणतं, पण देव आणि देश धर्म याला माझं म्हणणारी पिढी आपल्याला बनवायची आहे. गेली पहिल्या पहिली वर्गापासून ते दहावी पर्यंत आपण भारत माझा देश म्हणतो, पण पुन्हा बोलत असताना म्हणतो की देश सर्वांचा आहे, म्हणजे देश विघातक शक्तींना सुद्धा आपण त्यांचाही देश आहे अशा प्रकारची भावना बोलतो. तर ती नसता प्रत्येक जण जो भारत माता की जय म्हणतोय त्याचा देश आहे ही भावना प्रत्येकाच्या मनात जागी झाली पाहिजे. आणि युवकाच्या मनामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी जे काही कार्य केलं आणि गुलामीच्या घोर अंधकारामध्ये स्वराज्याचा जो सूर्य उगवला तो सूर्य प्रत्येकाच्या अंतकरणात त्या सूर्याचा प्रकाश आणि पुन्हा कधीही गुलामी या राष्ट्रावरती येणार नाही. ज्या गुलामींनी, ज्या प्रवृत्तींनी आपल्याला गुलाम केलं अशा प्रवृत्तींपासून सजग राहून विश्व कल्याणाच्या दिशेनं आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांच्या पावलावरती पाऊल ठेवून प्रत्येकाच्या मनामध्ये जो मोहरूपी महिषासुरासोबत नऊ दिवसाचा संघर्ष तुळजाभवानींनी केला तो संघर्षाची ज्योत प्रत्येकात राहावी ही भावना याच्या मागची आहे. आणि हा स्तुत्य उपक्रम शिरूर ताजबंदकरांनी, भवानवाडीकरांनी केला, त्याबद्दल त्यांचे खूप खूप धन्यवाद, अभिनंदन.
यांना माझ्याकडून हार्दिक शुभेच्छा देतो. आमचे मित्र तुळशीराम भोसले, त्यांचे चिरंजीव शिवानंद भोसले, या भोसले घराण्यांना एक मा धार्मिकतेचा वारसा मिळालेला लाभलेला आहे. आमच्या लहानपणापासून तात्या गोविंदराव तात्या यांनी पुढाकार घेऊन हे दिंड्या वगैरे करत होते. तोच वारसा पुढं आज त्यांनी चालू ठेवला आहे. त्यांनी आजचा हे द दुर्गा दौड हा कार्यक्रम सर्वात महत्त्व ह्याला कशाचं बाल संस्कार घडवण्याचं काम त्यांनी भोसले शिवानंद भोसले आणि त्यांच्या सर्व मित्रपरिवारांनी केलेलं आहे. त्याबद्दल त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि माझ्या सर्व गावकऱ्यांना दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा देतो.